आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सतरावं, सुहृदाचे हृद्गत, याचा भाग नववा. पत्र क्रमांक दोन. श्री सद्गुरुभ्यो नमः. मुंबई, दहा सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस, म्हणजेच भाद्रपद वद्य द्वादशी शके अठराशे सत्तेचाळीस. प्रिय प्रियंवद अप्पा, प्रणाम अगर आशीर्वाद विरहित पत्र लिहिण्याचा हा बहुधा पहिलाच प्रसंग असेल. परमार्थाच्या पुरवणीत ज्ञानप्राप्तीच्या दृष्टीनं माझ्या अग्रजाचा आपणास केलेला मान आपणास संमत नाही आणि गुणहीनानं गुणश्रेष्ठाला आशीर्वाद लिहिणं मला पसंत नाही. सर्व ज्ञानात आत्मज्ञान श्रेष्ठ ना, मग गुणानुक्रमानं पाहिलं तर कोण श्रेष्ठ ठरतं? ज्ञानरवीचे आनंदमय किरण प्रथम तुम्हावर पडले, नंतर मला लाभले. केवळ तुमच्या कळकळीच्या प्रेमामुळे लाभले. असं असताही तुम्ही माझाच गौरवपूर्वक उल्लेख करावा हा केवळ तुमच्या मनाचा मोठेपणा, दुसरं काय? गुरुपदाची भेट आणि आत्मज्ञानाची जोड जोडण्याचा सुवर्णसंधिकाल तुम्ही निर्माण केला. सूर्योदयापूर्वीचा अरुणोदय म्हणजेच तुमचा सदुपदेश. काही बाही लिहिलं असं तुम्ही विनयानं लिहिता, पण त्याच काही बाहीचा उपयोग दगडाचा देव किंवा नराचा नारायण अल्पांशानं करण्याकडे झाला आहे. माझ्यामध्ये अनेक गुणांची कमतरता आहे हे मी जाणतो. मी ना श्रद्धाळू ना अश्रद्ध ना अंधश्रद्ध. मला स्वतंत्र म्हणजे ओरिजिनल स्फूर्ती नाही, श्रद्धेत उत्कटता नाही, कार्याला लागणारा कष्टाळूपणा माझ्यात नाही. मी अनुकरण प्रिय असा सेकंड हँड प्राणी आहे. मी नीरक्षीर निर्णय ज्ञान असणारा राजहंस नसून पढवलेली पोपटपंची करणारा शुका आहे. हे दोष दवडण्याचा प्रयत्न केला तरी ते बलदिव नियोजितः या न्यायानं मला सोडीतच नाहीत. मला कोणीतरी स्फूर्तिदाता आदर्श लागत असतो आणि तो सुदैवानं माझ्या चित्तचक्षूंपुढे हल्ली असल्यानं परमार्थाच्या राजमार्गाच्या बाहेर वाकडं पाऊल पडण्याची भीती उरलेली नाही. हा आदर्श कोण हे मी आपणास सध्या सांगत नाही, ओळखा पाहू.
प्रियंवद, तुझं पत्र मिळताच आनंदानं फोडलं, पण सुरुवातीलाच नारदाच्या भक्तिसूत्राची भेट, पोटात धस्स झालं. मनात म्हटलं, सारं पत्र भक्तिसूत्रांनीच भरगच्च भरून काढलंय की काय? कारण बोलण्याच्या भरात हो हो ठोकून देण्यापलीकडे असल्या गोष्टींशी आमचा क्वचितच संबंध येतो. असो, पण पुढच्याच दृष्टिक्षेपात गद्य काव्य आढळल्यामुळे जीव जाग्यावर आला. म्हटलं, मराठी आहे, थोडं तरी कळलंच पाहिजे. सुदैवानं मागच्या भेटीत तुम्हीच लावून दिलेल्या धोपट चालीनं चालून काव्यकोडं उकलण्याचा प्रयत्न केला. खूप दौड केली, पण काहीच हाती लागेना. म्हण आहे ना, घाईचा भात केला म्हणजे शिजलेल्या शिताऐवजी चटचटीत चावल चावून तोंडफोड झाल्याशिवाय राहत नाही. लोण्यासारखे मऊ असणारे फणसातील रसरशीत रसाळ गरे तरी नुसत्या हाताने थोडेच हाती लागतात. काव्यप्रदेश संपल्यावर मात्र चालीला चलन मिळालं. थोडक्यात सांगावयाचं म्हणजे प्रथम भक्तिसूत्राचा भरभक्कम उत्तुंग कडा, नंतर काव्यकातारातील बिकटवाट, अखेर गद्यग्रामातील वहिवाटीचा राजमार्ग असा विविध प्रवास करावा लागला. मात्र मार्गात इतस्ततः विखुरलेल्या ज्ञानदीपांच्या उज्ज्वल रोषणाईनं प्रवास अत्यंत सुकर झाला. इंद्रिय शांत झाली, मनाला स्फूर्ती आली, जीवाला धीर आला आणि आत्मा क्षणिक सुखात विलीन झाला. अवघड वाटणारा गडकिल्ला हल्ल्याशिवाय सुलभतेनं सर झाला. पत्रातील शिकवणी बहुमोल आहेत. संतवचनांच्या दैदिप्यमान रत्नांना आपल्या कलाभिज्ञ कल्पकतेनं पैलू पाडून आणि स्नेहसूत्रात गुंफून माझ्या प्रेमळ गुरुबंधूनं पाठवलेला हा दिव्यहार अवलोकित होत जाता त्यात गुंग होऊन गेलो. मित्रम प्रीती रसायनम असं जे अहृदय कवींनी वर्णन केलं आहे ते किती सत्य आहे. निर्गुण परब्रह्माशिवाय जगात पूर्ण असं काय आहे? तुमचं पत्रही अपवाद होऊ शकत नाही. वचनामृताच्या अलभ्य लाभाच्या शेजारीच माझ्यासारख्या पामराचा गुरुवर्य किंवा अशाच सारख्या सन्माननीय नामानं केलेला गैरउल्लेख ही काय थोडी अपूर्णता झाली? मी गुरुवर्य असंच ना तुमचं म्हणणं? पण प्रियंवदा, वेदांती शिष्याचा ठोंब्या गुरु अशा तऱ्हेचे विपरीत देखावे संसाराचं विकृत आणि विचित्र चित्र दाखवणाऱ्या नाटकातून सुद्धा आढळावयाचे कठीण. मग व्यवहारात कुठचे?
मात्र मोडक्या बाजारात आडक्याला तीन मिळणाऱ्या गुरुपदांपैकी एखादं आमच्या वाट्यास येत असेल तर नाईलाज आहे. पण शिष्याचा योग्य अभिमान राखून आपल्या जन्माचं, जीविताचं, जीवाचं आणि त्याचबरोबर या प्रियंवदाचं जिवंतपणीच सोनं केलंत. या वाक्यानं नकळत का होईना पण या गुरुपदाच्या नाटकी उपाधीचा तुम्ही अंत केला, ही समाधानाची गोष्ट आहे. अवतरणात दिलेल्या उद्गारात आणि श्री एकनाथांनी स्नानानंतर दहा वेळेला पुन्हा पुन्हा अंगावर थुंकणाऱ्या उन्मत्त यवनास, बाबा रे तुझ्यामुळे मला दहा वेळा गंगा स्नान घडलं, अशा उच्चारलेल्या शब्दात काल देश परिस्थितीपेक्षा दुसरा कोणता फरक आहे? फरक कोणता असेल तर तो यवनद्वेष्टा होता आणि मी आपला सखा आहे. आपण स्वतःचं सोनं करून मलाही परिसासमीप नेलत, हा कोणाचा मोठेपणा? अशा प्रसंगी कृतज्ञतेचे शब्द म्हणजे लोकांचे परमाणुतुल्य गुण जे मेरुपरी वानिती, चित्ती तोषही पावती, सुजनते तुम्हीचही मन्मती, एवढेच येऊ शकतात, इतरास जागा नसते. स्वतः प्रस्तुत सारखं सुंदर पत्र लिहित असताना त्यातील भाषेसंबंधानं आपण काढलेले उद्गार आपला सौजन्ययुक्त विनयच प्रदर्शित करीत आहे. कदाचित याहीपेक्षा सुंदर आणि हृदयंगम शब्दचित्र रेखाटण्याची आपली महत्त्वाकांक्षा असेल आणि ती स्पृहणीय नाही असं कोण म्हणेल? भाषा पद्धतीकडे चिकित्सक दृष्टी न ठेवता वात्सल्य दृष्टी ठेवण्याबद्दल आपण सूचना केली आहे, ती मी आनंदानं स्वीकारित आहे, कारण त्यात मला ग्रहण करण्यासारखं पुष्कळच आहे. प्रियंवद, तुम्ही पुष्कळ लिहित नसाल, पण त्या थोड्याशा लिखाणात भरपूर प्रसाद भरलेला असतो. उगीच भरमसाठ लिहून कागद, शाई आणि वेळ यांचा अपव्यय तरी का करावा? आणि ब्रह्मरसजयाने स्वादला, वेदांत तोंडी लाविला, भाषा सौष्ठव गोडी तयाला काय होय? होता गुरुकृपेचा आश्रित, तया वेदांत हातोहात, येईल ऐशी श्रीकांत ग्वाही देतसे अर्जुना. वेदांत विचारांचं विमान एकदम फास्ट चालत असल्याकारणानं ज्ञान स्वर्ग आता दोनच बोटे उरला आहे. अगदी बरोबर, हाच आपल्या कल्पनातीत प्रगतीचा बिनतोड पुरावा आहे. म्हटलंच आहे, मग त्यासी विमानोड्डाण ब्रह्मांडी आपैसे होय जाण, प्रचिती ही खूण तुम्हा आली प्रियंवदा.
यावर भाई अपना विमानोड्डान जरूर चला देना, लेकिन मेरी ये विज्ञप्ति है कि हमें विमान की रस्सी पकड़कर तुम्हारे साथ आने का आदेश कीजिए. यदि ऐसा नहीं हो सकता तो आप खुद हमारे साथ रस्सी से बंधकर अपने साथ इस तरह से ले जाओ जिस तरह किसी समय श्री दत्त गुरु तंतु को शिवस्थान समीप ले गए थे, जो इसमें गिर पड़ने की धास्ती नहीं रहेगी. एवढंच म्हणावंसं वाटतं. विचार, आचार, उच्चार या त्रयीतील अंतर शून्य झाल्यानंतर मनातील मथितार्थ जनात मांडणं हे आधी केले मग सांगितले या शिकवणीप्रमाणे पाहता यथार्थ आहे. पण पात्रापात्र विचार करून ते धाडस प्रसंगी तुमच्यासारख्यांनी करावयाला हरकत दिसत नाही. पण या बाबतीत तुमचं तुम्हीच काय ते ठरवणं बरं. या उठाठेवी आम्हाला कशाला हो. अपंडिताः मौनम भजेयुः. आता आपली माझी कल्पांतीही ताटातूट होणं शक्य नाही. या आपल्या अमृतमधुर शब्दांनी माझं हृदय भरून येत आहे. हेच त्रिकालाबाधित सत्य माझ्या हातोफळी येण्याच्या यशाचे वाटेकरी तुम्हीच आहात. आणि भिन्न देहधारित्वामुळे ताटातुटीची वाटणारी भ्रामक भीती वस्तुस्थिती वर्णनामुळं कमी होत आहे. घटाकार निमित्तानं विभागल्यासारखं दिसणारं रविबिंब अगर आकाश ते भिन्न आकार नाहीसे होताच जसं एकच एक दिसतं, तद्वतच ब्रह्मांडातील यच्च यावत वस्तूंमध्ये विभागलेलं भासणारं अविभाज्य तत्व एकच एक आहे. हा अद्वैत सिद्धांत माझ्या प्रेमळ मित्रांनी माझ्या गळी उतरवल्यामुळे मला भवभार हलका वाटू लागला आहे. विश्वसृष्टीत जड स्वरूपानं दिसणारे, असून न दिसणारे, न दिसता भासमान होणारे असे जे अनंत प्रकार, त्याला साक्षीभूत दीपाप्रमाणे निर्विकल्प असे जे अनामय ते आपलं उपास्य दैवत नव्हे, ते आपलं माझं तुमचं प्रत्येकाचं सत्स्वरूप आहे. आणि स्वराज्याच्या जन्मसिद्ध हक्का इतक्याच तत्परतेनं ते मिळवावयाचं आहे. परमात्म्याचं वेदप्रणीत सच्चिदानंद स्वरूप तेच हे. सोहम स्मरण समाप्तीचा सांधा म्हणजेच सच्चिदानंद स्वरूप सिद्धीची सुरुवात. शिवोहम. प्रियंवद, तुमच्या पत्राचा पुण्यप्रदेश संपल्यामुळे आता मी आडरानात शिरण्याचा संभव आहे. तथापि ही आठवण विसरलो नसल्यामुळे अल्पांशानच एक दोन गोष्टी लिहून पत्र पुरं करण्याचा विचार आहे. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.